काय म्हटलं त्यांनी? हा, आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी त्यांचं हमीपत्र घोषित केलं आहे. चांगलं आहे की घोषणापत्र म्हणून ते हमीपत्राकडे आले, कारण घोषणा ह्या पूर्ण करायच्या नसतात. हमीपत्रामध्ये हमी हा आपला एका अर्थाने परंपरागत शब्द आहे. मी हमी देतो, मी शब्द देतो, मी विश्वास देतो, तसं हमीपत्रात घोषित केलं. त्या हमीपत्रातल्या बाकीच्या मुद्द्यांवरही तुम्ही विचारलं तर बोलेल, पण प्रामुख्याने त्यांनी PMPL आणि मेट्रोमध्ये महिलांना आम्ही मोफत सेवा देऊ असं म्हटलं. सगळ्यांना देऊ. मेट्रो आणि बस दोन्हीमध्ये. चुकून बोलले असेल बहुतेक, प्रिंटिंग मिस्टेक असेल. असंच 99ला त्यांनी विलासराव देशमुख असताना मोफत वीज देऊ म्हटलं आणि मग त्यांनी प्रिंटिंग मिस्टेक म्हटलं. त्यामुळे ते एकदा त्यांना तुम्ही विचारून घ्या की सगळे का आणि सगळा महाराष्ट्र का पुणे हे पण विचारून घ्या. माझे मुद्दे त्या लाईन्सवर आहे. माझं म्हणणं आहे की सगळ्यांनाच द्या, महिलांनाच का सगळ्यांना द्या, पण ते देण्याची प्रक्रिया, तो निर्णय असा प्रेस कॉन्फरन्समध्ये घोषित करता येतो, त्याची एक प्रक्रिया यावर फक्त मी बोलणार आहे. तर माझंही म्हणणं दिलं पाहिजे, कारण मी सर आग्रह धरला की महाराष्ट्रामध्ये मुलींना 100% फ्री माफ द्या. हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा आम्ही सगळे आग्रही आहोत वगैरे. त्यामुळे तुम्ही मला करेक्ट केलं तर फार चांगलं झालं, पण मला असं वाटतंय की ते चुकून बोलले आहेत, पण ते जर खरंच बोलले असले तर 100% PMPL आणि मेट्रोमध्ये तिकीट कोणाला लागणार नाही अशी घोषणा दादांनी केली. जसं बिहारमध्ये काँग्रेसने आणि लालू यादवांच्या पार्टीने आम्ही दरमहा 2500 रुपये महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण देणार म्हटलं, कारण माहितीच होतं की विजयी व्हायचं नाहीये, तर मग 2500 काय 25,000 रुपये दरमहा द्यायला देऊ असं सांगायला काही अडचण नाही.
तसं अजितदादांची पार्टी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन जी झाली, आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर त्याचं नाव काय ठेवणार आहे हा मोठा विषय आहे, पण ते म्हणायला सोपं पडलं पाहिजे ना. अशी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन झालेल्या पार्टीचं हमीपत्र घोषित करताना त्यांनी ही जी घोषणा केली ती जवळजवळ पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता येणारच नाहीये, बोलायला काय जातं असं आहे की काय. माझा मुद्दा बिलकुल निगेटिव्ह आहे. माझं म्हणणं की ही बसमधली 100% सवलत PMPL आणि मेट्रोमध्ये द्यायलाच पाहिजे, पण ही एकट्या अजित पवारने घोषणा करून करण्याची गोष्ट आहे का? अशा प्रकारचे म्हणजे अजित पवार राजकारणामध्ये इतके मला सिनियर आहे की मी त्यांना प्रोसिजर सांगायला नको की ज्या वेळेला राज्याचा आर्थिक निर्णय करायचा असतो त्यावेळेला त्याचे कॅबिनेट नोट तयार करायचं. जी कॅबिनेट नोट नियोजनमध्ये जाते त्याचे ते मंत्री आहेत, जी कॅबिनेट नोट फायनान्समध्ये जाते त्याचे ते मंत्री आहेत. मग ती कॅबिनेट नोटवर पहिले अजितदादा सही करतात, मग एकनाथजी सही करतात आणि मग मुख्यमंत्र्यांनी सही केली की ती कॅबिनेट नोट फायनल होते. मग ती कॅबिनेटमध्ये येते, कारण इतका मोठा आर्थिक बोजा घ्यायचा असतो आणि कॅबिनेट ही मुख्यमंत्र्यांना त्यासाठी मुख्यमंत्री व्हायचं असतं, कारण बाकीचे सगळे मंत्री असतात, उपमुख्यमंत्री वगैरे काही नसतात, घटनेमध्ये सगळे मंत्री असतात, त्यामुळे मंत्रिपदाची शपथ घ्यायची असते, मग खातं मिळतं. एका मुख्यमंत्र्यांना मात्र पूर्ण महाराष्ट्राचे अधिकार दिलेले असतात. विशेषतः विधानसभेमध्ये ज्या वेळेला ते घोषणा करतात त्यावेळेला on the floor of assembly असा शब्द आहे की विधानसभेच्या जमिनीवर विधानसभेमध्ये उभं राहून ते म्हणतील तो कायदा असतो, त्यामुळे ते मुख्यमंत्री व्हायचं असतं. आणि त्यामुळे असं एखाद्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एवढा मोठा आर्थिक निर्णय घोषित करता येत नाही. त्यामुळे आणि माझ्या एका पार्टीचं बटन दाबलं की मिळेल. तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला की बुवा याची आर्थिक तरतूद तुम्ही कशी करणार आहात, तर ते म्हणाले की घड्याळाचं बटन दाबा म्हणजे होईल. मग म्हणताना असं तरी म्हणा ना, तिघे मिळून सरकारमध्ये आहोत आणि आम्ही तर सगळ्यात मोठे आहोत, तर तुम्ही ज्यावेळेला कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण अशी तीन बटणं दाबाल तेव्हा मिळेल असं म्हणायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आहोत, आम्ही तिथे मांडणी करतो. एकाच प्रभागामध्ये अवगडमध्ये दोन कमळ आहे, एक धनुष्यबाण आहे, घड्याळ आहे. खूप सुंदर रीती आमची कोल्हापूर झाली. तिथे आम्ही काय म्हणतो की तुम्ही तीन बटणं दाबा, मग आमचं सरकार येईल, मग आम्ही थेट पाईपलाईन जी बंटी पाटलांनी आणली ती गळकी आहे ती नीट करून देऊ. तसं इथे जर तुम्हाला बसमध्ये सवलत हवी असेल तर माझं बटन दाबावंच काय चालेल.
त्यामुळे माझं पहिलं म्हणणं असं आहे की ही सवलत दिली पाहिजे, सगळ्या महाराष्ट्राला दिली पाहिजे. एका शहराला अशी सवलत, ST मध्ये 50% सवलत आपण दिली तर पुण्यातल्या किंवा मुंबईतल्या ST ला नाही दिली, पूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांना ST मध्ये 50% सवलत दिली. 75%च्या वरती ज्येष्ठांना 100% दिली, पूर्ण महाराष्ट्रात दिली. असं कुठल्या एका शहराचं करता येत नाही. तर मी प्रोसिजरल पार्ट आता आपल्याला माहिती आहे की एक वर्षभरापूर्वी परभणीला एका मुलीला आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर सुसाईड नोटमध्ये असं लिहिलं गेलं की माझी फी अर्धी सरकार भरते, त्याबद्दल धन्यवाद, अर्धी फी माझ्या आईवडिलांना भरता येत असल्यामुळे गेले 4 दिवस मला कॉलेजमधून बाहेर काढलं जातं, तो अपमान असह्य होऊन मी आत्महत्या करते. ही सुसाईड नोट रात्री 1-1:30 वाजता त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे आली. त्यांनी रात्री 1-1:30 वाजता मला फोन केला. ते ज्या प्रकारचे डायनॅमिक आहेत ते मला म्हणाले की दादा 7 वाजायच्या आत मला 100% मुलींची फी माफ पाहिजे. मुख्यमंत्र्यांना त्या अधिकार आहे म्हणून तो मुख्यमंत्री व्हायचं असतं. जळगावला होतो, जळगाव विद्यापीठात माझं भाषण होतं, एकनाथजींचा वाढदिवस होता. मी घोषणा केली की आज एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या भगिनींना मी गिफ्ट देतो आहे की यापुढे मुलींना शिक्षणाची ट्युशन फी आणि एक्झाम फी भरावी लागणार नाही. 900 कोटीचा बोजा निघणार होता. 6 महिने दादांनी फाईल क्लिअर केले. आता काय तिजोरी विकता का म्हणाले. मग आता ही जी देताय तुम्ही सूट, त्यात काही तिजोरी विकता? मग एके दिवशी कॅबिनेटमध्ये एकनाथजींनी दादांना विचारलं की तो दादाचा विषय नाही, मग त्यात बरेच प्रश्न त्यांनी विचारले, परस्पर गोष्ट कशी करतात, कॅबिनेटमध्ये कुठे निर्णय झाला? मान्य आहे की मी मंत्री आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही अर्थमंत्री आहात. मग एकनाथजी म्हणाले तो माझा विषय आहे. माझ्या काळजाला चटका बसला की माझी एक बहीण आत्महत्या करते. मग बहीण 6 महिन्यात. मग सारथी बार्टी महाज्योतीमध्ये PhD वाल्यांना 47,500 देतो, तर ते म्हणाले की काही एवढी देण्याची आवश्यकता नाही, एवढी PhD करून करायचे काय, विलास त्यांचं म्हणणं आहे, आणि 200-200 करून टाका. आंदोलन सुरू आहे. मग तुम्हाला सारथी, बार्टी, महाज्योती आणि आदिवासींचं जे संशोधन केंद्र आहे त्याची PhD 800-1000 मुलांना द्यायची नाही, ती 200 मुलांना द्या. माझ्याकडे लायब्ररी नावाचं डिपार्टमेंट ग्रंथालय. मी असा प्रस्ताव मांडला की 50 वर्ष पूर्ण झाल्यानं 2 लाख, 100 वर्ष पूर्ण झाल्यानं 3 लाख, 150 वर्ष पूर्ण झाल्यानं 5 लाख, 17 कोटी रुपये होते. माझी फाईल क्लिअर झाली काय तिजोरी विकता काय म्हणाले. हा, 2001 साली महाराष्ट्रामध्ये सिनियर कॉलेजेसना अनुदान द्यायचं नाही असं ठरलं. त्यावेळेला चुकून 78 कॉलेज राहिले. 1 ते 25 त्या बिचाऱ्यांना 78 कॉलेजच्या प्राध्यापकांना नियमित मेले जातले, त्यांना अनुदान मिळत नाही.
120 वेळा फाईल पाठवली, पैसे नाही म्हणून रिजेक्ट झाली. मग अचानक तुमच्याकडे काय लॉटरी लागली काय की तुम्ही सीएमशी चर्चा नाही, कॅबिनेट नोट नाही, कॅबिनेट डिसिजन नाही आणि घोषणा केली. आणि त्यामुळे कुछ भी करो तो चलता है हे चालत नाही. त्यामुळे तिघांचं सरकार आहे, त्या सरकारचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आहे. घटनेप्रमाणे त्यांनाच अधिकार आहे परस्पर निर्णय करण्याचे आणि मग कॅबिनेट आणण्याचे. आम्हा कोणालाही, मला प्रश्न विचारला की तुम्ही माझा निर्णय असताना, एकनाथजींचा असताना तरी कॅबिनेट नोट कुठे झाली, अशी कशी घोषणा करता तुम्ही? तर माझा मुद्दा आज एवढा एकच आहे, बाकी कुठल्याच मुद्द्याला मी हात लावत नाही. त्यांनी काय काय म्हटलं अभिपत्रामध्ये, पाणी देऊ, इथपासून पालकमंत्री दिला काय नाही, आणखीन काय पर्यावरण आधी काय नाही केलं, पुण्याचा विकास आराखडा 30 वर्ष का लांबला, हे काय आता हे प्रश्न आणि उत्तरं दोन्ही तुमच्याकडे आहेत. आणि यावर मी गेले काही दिवस बोलतोय की तुम्ही काय केलं कशासाठी आता म्हणताय. पण माझा मुद्दा आज त्यांनी PMPL आणि मेट्रोमध्ये आधी मला वाटत होतं की पहिला तुम्ही करेक्ट ते सगळे हे कसं फसवाय ते आम्ही करणार. आमच्या जाहीरनाम्यात तुम्ही वाचलं तर आम्ही याच्याबद्दल म्हटलंय की नाही म्हटलंय, काय म्हटलंय, आम्ही यासाठी प्रयत्न करू. आम्ही आणखीन एक प्रयत्न करणार आहोत. मेट्रो सुरू झाली, मेट्रो स्टेशन ते घर जायचं कसं, नाही तर पुन्हा आम्ही गाड्या काढणार. गेले 6 महिने कोथरूडमध्ये माझी एक बस फ्री लोकांना जाय करते, 1100 सरासरी आहे, ती दिवसभर धावत असते. मेट्रोतून उतरलेला घरी नेणे, घरून निघालेला मेट्रो नेणे. आपल्या माहितीसाठी 16 तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर मेट्रो एक ऍप लॉन्च करते आहे, त्याचं सगळं अदृश्य वर्क हे मी केलेलं आहे की ज्या 20 रुपयामध्ये तुम्ही रिक्षाने घरी जाणार, 3 जणांचे 60 रुपये आणि त्या रिक्षावाल्याला परवडणार नाही म्हणून मेट्रो प्रति पॅसेंजर त्याला अनुदान. ते आता बोला ना किंवा मेट्रो स्टेशन ते लास्ट माईल दिलं म्हणून त्याच्या घरापर्यंत कसं जायचं त्याचा पत्ता नाही, ते आवश्यक आहे, प्रॅक्टिकल आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही असं म्हणता तिकडे धाडदिशी कुठली प्रोसिजर न करता, या एका मुद्द्याबद्दल मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे.
दादा, मुळात मेट्रो आणि PMPL या दोन्ही SPP.